त्या मागण्या आपल्याला वाचून दाखवण्यात येतात. मी सगळ्या हिंदूंना विनंती करतो, कोणताही राजकीय माणूस किंवा कोणतंही राजकीय भाषण इथं होणार नाही, तर कोणीही आग्रह धरू नये.
जय श्रीराम. आज बांगलादेशमध्ये अल्पसंख्याक हिंदू वर होत असलेल्या अत्याचारावर संपूर्ण जगभरातून टीका होत आहे. संन्यासी चिन्मय कृष्णदास यांनी अल्पसंख्याक हिंदूवरील अत्याचाराचा निषेध केला म्हणून त्यांच्यावर राजद्रोहाचा खटला टाकून त्यांना अटक करण्यात आले. सदर घटनेचा निषेध एक राष्ट्र म्हणून भारत सरकारने देखील केला आहे. बांगलादेशमध्ये 4 ते 20 ऑगस्ट दरम्यान 50 जिल्ह्यांमध्ये हिंदू समाजावर 2000हून अधिक जातीय हल्ले झाले. यामध्ये हिंदू घरे, हिंदू समाजाचे व्यवसाय आणि हिंदू समाजाची मंदिरे यांच्यावरील हल्ल्यांचा समावेश आहे. दरम्यानच्या हल्ल्यांमध्ये असंख्य हिंदू बांधवांची घरे आणि व्यवसाय जाळून उद्ध्वस्त करून अल्पसंख्याक हिंदू समाजाला रस्त्यावर आणले आहे. हिंदू महिलांवर बलात्कार करण्यात आले आहे. बांगलादेशमधील हिंदू विरोधी भावना एवढ्या टोकाला गेली आहे की हिंदू महिलांवर सामूहिक बलात्कार झाल्याच्या घटना पुढे आल्या आहेत. बांगलादेशमध्ये काही ठिकाणी तर हिंदू अत्याचार होत असताना बांगलादेशचे लष्कर स्वतःच्या त्या अत्याचारांना सहकार्य करत CCTV मध्ये कॅमेऱ्यामध्ये मोडून काढतानाचे दृश्य समोर आले आहे. बांगलादेशातील नागरिक सुरक्षेसाठी असणाऱ्या राज्य संस्था अल्पसंख्याक हिंदूंवर होत असलेल्या अत्याचारास सहाय्य करताना समोर आल्याने संपूर्ण जगभरातील मानवाधिकार संस्थांनी चिंता व्यक्त करून येणाऱ्या काळात हे थांबण्यासाठी प्रयत्न नाही झाले तर संपूर्ण हिंदू समाजाचे बांगलादेशात.